नमस्कार, TATA Motors फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतातील प्रथम आणि एकमेव four wheel electric cargo mobility वाहन असलेल्या टाटा ACE EV चे अभिमानी मालक म्हणून तुम्ही हे जाणता की टाटा ACE EV मध्ये अविश्वसनीय क्षमता आहे. आज आपण काही उत्तम टिप्स घेणार आहोत, ज्यामुळे तुमचा इलेक्ट्रिक प्रवास सोपा आणि आनंदी होईल. चला, सीट बेल्ट बांधा आणि प्रवासाला निघा. जेव्हा तुम्ही टाटा ACE EVच्या ड्रायव्हरच्या सीटवर बसता, तेव्हा संपूर्ण पॉवर तुमच्या हातात असते, ज्याचं सिक्रेट जाणून घ्या आणि आरामदायक ड्राईव्ह करा. गाडी चालवताना ॲक्सेलरेटर पेडल दाबून बसायची गरज नाही. आमची ईव्ही तुमच्या थोड्या स्पर्शानेही काम करते. चला, अखंड प्रवासाला सहजपणे सुरुवात करा. टाटा ACE EVची स्वीट स्पॉट गती तासाला 40 ते 60 किलोमीटरच्या दरम्यान आहे. शहरात चालवण्यासाठी परफेक्ट आहे. म्हणून अगदी सहजपणे निघा, आरामाचा अनुभव घ्या आणि रेंज मीटर एक्स्ट्रा किलोमीटरवर जाताना पहा. आनंदाची सुरुवात इथे होते. रिजनरेटिव्ह ब्रेक हे आमच्याकडचं सिक्रेट वेपन आहे. ॲक्सेलरेटर पेडलवरून फक्त तुमचा पाय उचला आणि चमत्कार पहा. तुमचा वेग कमी होईल आणि चांगली रेंज मिळेल. हे अगदी सोपं आहे. जास्त वजन दिल्यामुळे जास्त बॅटरी जळते, म्हणून तुम्हाला नको असलेल्या जड ॲक्सेसरीज टाटा ACE EV मध्ये लावू नका. वेळापत्रकानुसार सर्व्हिस करा. मग तुम्ही टाटा ACE EVचं आयुष्य वाढवत जाल आणि जास्त रेंजही मिळवाल, म्हणजे दुप्पट फायदा होईल. अशा प्रकारे आता तुम्ही टाटा ACE EV सहजपणे आणि सक्षमपणे चालवाल. चला, आता चार्जिंगचं चातुर्य पाहूया, ज्यामुळे इलेक्ट्रिक मधून जास्त लाभ कसा मिळेल ते कळेल. तुम्हाला माहित असेलच की आपली टाटा ACE EV घरात चार्ज करता येते. त्यासाठी 16 ampere 3 pin plug point आणि योग्य अर्थिंगची सोय असावी, जे अगदी सोपं आहे, होय ना? पण एक्सटेन्शन कॉर्ड्स किंवा बॉक्सेस अजिबात वापरू नका. तसंच आम्ही तुम्हाला जलद चार्जिंगचा पर्यायही दिला आहे, ज्यामुळे तुमची टाटा ACE EV फक्त 105 मिनिटात संपूर्ण चार्ज होते, तुम्हाला हवी तेव्हा. तुमची टाटा ACE EV आठवड्यातून किमान एकदा 100% चार्ज करा आणि तुमच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर फक्त ग्रीन आयकन दिसताच बंद करा. चार्जिंग करताना पार्किंग ब्रेक लिव्हर नेहमी एंगेज्ड असायला हवा. चार्जिंग करताना पार्क ब्रेक किंवा कोणत्याही स्विचेसशी खेळू नका. टाटा ACE EV charge करणं म्हणजे एनर्जी सुपर चार्ज करणं. लक्षात ठेवा, नीट मेंटेन केलेली टाटा ACE EV आनंदी ACE EV बनते. चला, आता तुमच्या इलेक्ट्रिक प्रवासात काय करावं आणि काय करू नये हे पाहूया. तुमची टाटा ACE EV ची बॅटरी एक खजिना आहे. जास्त कामगिरीसाठी बॅटरी कमीत कमी 10% चार्ज असायला हवी आणि ती कधीही याच्या खाली जाऊ देऊ नका. आणि 7 दिवसांपर्यंत गाडी एका जागी उभी असेल तर तुमच्या टाटा ACE EVच्या चार्जची स्थिती 40% ते 50% दरम्यान असावी.
तसंच जास्त संरक्षण मिळावं म्हणून टाटा ACE EV shade खाली किंवा कव्हर खाली ठेवा. तुमच्या चार्जरचं जीवन जास्त आणि निरोगी ठेवण्यासाठी वापर झाल्यानंतर तो केअर पॅकमध्ये नीट ठेवा. तो नेहमी झाकलेला असावा, धूळ, सूर्यप्रकाश, ओलसरपणा आणि पावसापासून सुरक्षित असावा. मग तुमचा चार्जर तुम्हाला thank you म्हणेल. तुमची टाटा ACE EV कशी धुवायची ऐका. अंडरबॉडी, इलेक्ट्रिक बिट्स आणि कनेक्टर्सवर जास्त प्रेशरचे वॉशर्स वापरू नका, नाहीतर पाण्यामुळे बिघाड होईल. ईव्हीज स्पेशल आहेत म्हणून त्यांची सर्व्हिसिंग किंवा दुरुस्ती टाटा मोटर्सच्या अधिकृत ईव्ही वर्कशॉप्समध्ये करा, जिथे जादू घडते. प्रवासाला निघताना तुमच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर चार्जच्या स्थितीची पडताळणी करा. पुढील प्रवास करण्यासाठी टाटा ACE EV पुरेशी चार्ज करा. पुढील सीट खाली असलेल्या इमर्जन्सी बटनाला तुम्ही चुकून धक्का दिला तरी काळजी करू नका. इमर्जन्सी स्विच फिरवा, इग्निशन बंद करा आणि मग सलग 3 वेळा स्विच करा. टाटा ACE EV restart होण्यासाठी 30 सेकंड्स वाट पहा. तरीही अडचण येत असेल तर टोल फ्री नंबरवरून TATA Motors EV ला संपर्क साधा. अशा आहेत आमच्याकडून दिल्या जाणाऱ्या टिप्स. अधिक माहिती आणि तपशिलासाठी ओनर्स मॅन्युअल पाहायला विसरू नका. तुमचा टाटा ACE EV चा प्रवास सुरक्षित आणि आनंदी होईल अशी शुभेच्छा देत आहोत.